Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत गावाकडील पद्धतीने केलेले जाणारे चिकन बरबटची भाजी. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. तर बघा, इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. याला चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार एक किलो अर्धा किलो चिकन इथे घेऊ शकता. तर त्यासाठी आता आपण शिजवण्यासाठी काय मसाले लागतात तर ते बघूयात. तर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि अगदी थोडंसं खोबरं मी इथे बारीक चिरून घेतलं आहे. तर आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. लसूण आलं खोबऱ्याचं वाटण झालं आहे. तर चला आता आपण याला फोडणी देऊयात. तर आता गॅसवरती एक मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. बघा, तेल छान गरम झालं की यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा थोडासा असा मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये एक ते दोन मिनिट लागतात त्याला परतण्यासाठी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतला गेला आहे. तर आता यामध्ये आपण जे ओबडधोबड वाटण करून घेतलं होतं आलं लसूण खोबऱ्याचं, त्या यामध्ये ॲड केलं आहे. आता याला देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला देखील एक ते दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट झालं आहे, हे छान परतलं गेलेलं आहे. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे आपण, अर्धा चमचा हळद पावडर आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, हे छान असं मिक्स झालं आहे. तर यामध्ये आपण आता टोमॅटो टाकणार आहोत. तर टोमॅटोला देखील छान थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे एखादा मिनिटभर. तर बघा, हे छान असं मिक्स झालं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, कांदा टोमॅटो कोथिंबीर छान असं मिळून आलं आहे. तर यामध्ये आता आपण चिकन टाकून घेतलं आहे. तर आता आपण ह्याला मिक्स करून घेतोय पुन्हा एकदा छान चिकनला. एक ते दोन मिनिट याला स्लो फ्लेमवरती असंच परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे छान असं मिक्सिंग झालेलं आहे. तर आता याला आपण एक याच्यावरती झाकण ठेवून याला याची एक वाफ काढून घेऊयात, जेणेकरून ह्याला पाणी सुटेल. तर दोन मिनिट झालेले आहे. तर बघूयात, हे बघा चिकनने पाणी सोडलं आहे. तर आपण आता याला पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि जोपर्यंत हे चिकनमध्ये जे पाणी आहे जोपर्यंत हे पूर्णतः अटत नाही तोपर्यंत आपण ह्याला मीडियम फ्लेमवरती असंच परतून घेणार आहोत.
हे छान मिक्स करून झालं आहे. तर पुन्हा एकदा याला दोन ते तीन मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देऊयात. तर बघा तीन मिनिट झालेलं आहे, यातलं पाणी बऱ्यापैकी सुकलं गेलेलं आहे. तर दोन ते तीन मिनिटांनी याला मिक्स करत राहा, कारण हे खाली लागतं पातेल्याला, जळण्याची शक्यता असते म्हणून. तर आता हे याचं पूर्णतः पाणी सुकलेलं आहे. तर यामध्ये आपण एक तांब्या पाणी गरम केलं होतं ते मी यामध्ये सोडते आहे. तर यामध्ये लक्षात ठेवा गरम पाणीच टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे चिकनला चव देखील छान येते आणि ते शिजतं देखील पटकन. आता याला मिक्स करून घेऊयात आणि ह्याला वीस मिनिटासाठी झाकण लावून शिजवण्यासाठी ठेवूयात. आता चिकन शिजते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. तर आता दोन कांदे घेतले, तर याला आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता त्याला मी एक खलबत्त्याने बत्त्याने असं फोडलं आहे. तर याला असं फोडून घ्यायचं आहे. नाही तुम्हाला फोडायचं नसेल तर तुम्ही ह्याला सुरीने देखील असे चार कट मारून मारून घेऊ शकता आणि गॅसवरती एक जी जाळी असते त्यावरती हे ठेवून भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता दोन्ही कांदे मी असे बत्त्याने फोडून घेतले आहे. तर हे असे फुटले गेले पाहिजे, फुटले तर ते आतून व्यवस्थित असे भाजले जातात. तर आपण हे दोन्ही कांदे गॅसवर भाजण्यासाठी ठेवूयात. तर बघा गॅस चालू केला आहे मी. आता या गॅसवरती जाळी ठेवली आहे आणि आता यावरती आपण हे कांदे भाजून घेतो आहोत. तर बघूयात आपलं चिकन शिजलंय की नाही. तर छान याला उकळी आलेली आहे. आता याला छान उकळी आली तर आता याला अजून आपण दहा मिनिट शिजवून घेणार आहोत. पुन्हा यावर झाकण ठेवूयात. आता बघूयात कांदे आपले भाजले की नाही. तर तुम्ही बघू शकता एक साईड का एक साईडने कांदे भाजले, तर आपण याला आता पलटी मारून घेऊयात. तर आता एक सुरीने किंवा कशाच्या साहाय्याने तुम्ही ह्याला पलटी मारून घेऊ शकता. बघा एक साईड छान अशी भाजली गेलेली आहे, तर दुसऱ्या साईडने आपण याला पलटी मारून भाजून घेणार आहोत. आलटी पलटी करून आपल्याला सर्व बाजूंनी याला असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कांदा भाजून घेतला ना तर त्याची चव भाजीमध्ये खूपच छान लागते, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि गावाकडे जी बरबटी भाजी करतात त्याला तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात जे बरबट बनवतात तर त्याला असे चुलीमध्ये कांदे भाजून घेतात, त्यामुळे त्याची चव छान लागते. तर कांदे भाजतात तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. इथे मी बघा काही मसाले घेतले, त्यामध्ये एक चमचा तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि दोन ते तीन चमचे बाजरी घेतली आहे आणि तेजपत्ते आणि धन प धने, हे साबूत धने आहेत, अख्खे धने घेतले आहेत मी. त्यानंतरनं तीन हिरवी विलायची आणि दालचिनीचे काही तुकडे आणि तीन मिरेत आणि तीन लवंग घेतलेलं आहेत.
कांदा खोबऱ्याचं वाटण बघूयात. तर इथे खोबरं घेतलं आहे मी, चार हिरव्या मिरच्या, लसूण, आल्याचा तुकडा आणि जे गॅसवरती आपण कांदे भाजून घेतले होते ते, कोथिंबीर, लाल तिखट, हळद पावडर. तर कांदे कांद्याचं वरचं काळं मी काढून घेतलं आहे साईडला. तर आता हे मसाले जे आहेत आपण ते तव्यावरती भाजून घेणार आहोत. गॅसवरती लोखंडाचा तवा गरम करायला ठेवला आहे. तर आता तवा गरम झाला आहे. यामध्ये जे आपण डाळ, तांदूळ, बाजरी आणि गरम मसाले घेतले होते ते याला आपण यावरती भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. डाळ, तांदूळ, बाजरी आपण भाजायला घेतली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून याला भाजून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं भाजले गेलेले आहे. तर यामध्ये आता उरलेले आपण जे धना धना आणि गरम मसाले आहे ते सर्व यामध्ये घालून घेत आहोत. हे बघा, उरलेले मसाले आपण यामध्ये पुन्हा टाकून भाजून घेतो आहोत. तर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. तर आता हे भाजून झालेलं आहे, तर याला आपण साईडला करून घेऊयात तव्यामध्येच. आता यामध्ये आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. तर आता मिरचीला देखील छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा उग्रवास कमी होईल. आणि मिरची भाजली की तिला देखील एक साईडला काढायचं आहे तव्यामध्येच. आणि आता यामध्ये खोबरं टाकायचं आहे. खोबरं देखील आपल्याला थोडंसं लाल लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, खोबरं देखील आपलं लालसर झालेलं आहे. तर आता खोबऱ्याला देखील आपल्याला इकडे आपण साईडला काढा करायचं आहे. आता यामध्येच आपण खोबऱ्याला एक साईडला करून घेतो आहोत. आता यामध्ये आलं लसूणचे तुकडे टाकून यांना देखील भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण देखील भाजून झालं आहे, याला पण आपण साईडला करूयात. आणि इथे जे आपण कांदे घेतले होते भाजून, तर या कांद्यांना मी सुरीने असं कापून घेतलं होतं पुन्हा. आता हे कांदे टाकायचे आणि याच्यावरती अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि सर्व मसाला आपल्याला पूर्णतः भाजून घ्यायचा आहे. आता सर्व मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा ह्याला छान असं सर्व मसाले एकत्र करून भाजून घ्यायचं आहे. मसाला सर्व आपला भाजून झाला आहे. गॅस बंद करूयात आणि याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर पाच मिनिट झालेले आहे, मसाला थंड झाला आहे. मसाला मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता जो मिक्सरमधून मसाला काढून घेतला होता तो या गरम तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि जे आपण लाल तिखट आणि हळद घेतलं होतं ते देखील याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि मसाला चार ते पाच मिनिट व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत यातनं तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला बऱ्यापैकी परतला गेलेला आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ब बघा बऱ्यापैकी याला तेल सुटलं आहे. तर आता यामध्ये आपण शिजवून घेतलेलं चिकन यामध्ये ॲड करणार आहोत. यामध्ये चिकन टाकून झालेलं आहे. तर आता याला छान मिक्स करूयात आणि जेवढं आपल्याला याच्यामध्ये रस्सा हवा आहे तेवढं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कोमट पाणीच यामध्ये घालून घ्यायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं, त्यामुळे थंड पाण्यामुळे भाजीची चव जाते. आता याला आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तयार आहे आपली चिकन बरबट भाजी. तर कशी वाटली फ्रेंड्स तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर तयार भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकता. तुम्ही देखील याच पद्धतीने नक्की ही चिकन बरबट रेसिपी ट्राय करा. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले आजा पंजा ह्याच पद्धतीने हे चिकन बरबट भाजी करत आल्यात. अगदी आपल्या महाराष्ट्रातली ही पारंपरिक रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा.